नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनला सध्या प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर बिग बॉस मराठी 5ला नेटकऱ्यांनी संताप देखील व्यक्त केलेला आहे. ताई ही घाणेरडी ॲक्टिंग, जान्हवीकडून वर्षा उसगावकरांचा अपमान झाल्यामुळे नेटकरी संतप्त होत आपली नाराजी व्यक्त करत आहे. सुरुवातीच्या दिवसात घरात निक्की अन वर्षा उसगावकरांचे वाद पाहायला मिळाले होते. आता पुन्हा एकदा वर्षा उसगावकर यांचं बिग बॉस मराठी 5च्या सीझनमध्ये पुन्हा अपमान झालेलं पाहायला मिळत आहे. जान्हवी किल्लेदार हिने वर्षा उसगावकर यांचे अपमान केले आहे. त्यामुळे त्यांचे चाहते प्रचंड नाराज झाले असून आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. जान्हवी किल्लेदार यांनी वर्षा उसगावकर यांना घाणेरडी ॲक्टिंग माझ्यासमोर करू नका, हे घाणेरडे तोंड माझ्यासमोर दाखवूच नका ताई, ही फालतूची ओव्हर ॲक्टिंग नका करू, असं म्हणत त्यांचा मोठा अपमान केला. त्याचबरोबर त्यांना आता पश्चाताप होत असेल, यांना आपण पुरस्कार का दिले, कारण बाहेर अनेक चांगले चांगले अभिनेते आहेत, त्यांना पुरस्कार मिळाले नाहीत, पण तुम्हाला दिलाय, असे देखील जान्हवी किल्लेदार यांनी वर्षा उसगावकर यांना म्हटले आहे. जान्हवीने पुरस्कारांचा विषय काढल्यावर अंकिता या भांडण्यात मध्यस्थी करत म्हणते, आपण त्यांच्या अभिनयावर का जातोय? वर्षा उसगावकर फुटेजसाठी भांडण करत असल्याचा आरोप जान्हवीने त्यांच्यावर केला आहे. जान्हवी किल्लेदारवर नेटकरी प्रचंड संतापले आहे आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. जान्हवीच्या या वागण्यावर सध्या नेटकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. जान्हवीला लाज वाटली पाहिजे, एका नामांकित अभिनेत्रीला तुम्ही असं बोलता. आजकाल एक दोन मालिका करून आलेल्या पोरी त्यांच्या पुरस्कारांवर बोलतात. जान्हवी आधी घराबाहेर जायला हवी, एक वेळ निक्की परवडल, जान्हवीला आधी घराबाहेर काढा, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केले आहे. तर मित्रांनो, या सर्व प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.